खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे साडी नेसला बाबा. एकदा दुपारी आई होती कामात, बाबा आणि मी रमलो होतो खेळात. आला मंतर कोला मंतर आम्ही केली जादू, कपाटातून साड्यांचे धबधबे लागले वाहू. रंगीबेरंगी साड्यांवर जरीची वेलबुट्टी, कुठे नाजूक बुट्टे कुठे सोनेरी पट्टी. बाबावर मी केले प्रयोग किती किती, बाबा नेसला साडी कधी अशी कधी तशी. रंगीत पदर उडवत झाला झकास तयार, मी म्हणाले महाराज आले बा अदब होशियार. बघा बघा आमचा फॅशन शो, साडी नेसून बाबा आला हो.